IPS होण्यासाठी शारीरिक पात्रता काय लागते? नंबर 1, पुरुषांना उंची लागते 165 सेंटीमीटर आणि महिलांना लागते 150 सेंटीमीटर. त्यामध्ये अपवाद आहे ST candidate जे आदिवासी आहे त्यांना पुरुषांसाठी 160 सेंटीमीटर आणि महिलांसाठी 145 सेंटीमीटर तुम्हाला हाईट लागते. छाती फक्त पुरुषांना 84 सेंटीमीटर लागते कमीत कमी आणि फुगवून 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. आणि तिसरा मुद्दा आहे तुमचं आयसाईट. आयसाईटमध्ये तुम्हाला विथ और विदाऊट तुम्हाला जर ग्लास असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकतात. विदाऊट ग्लास तुम्हाला 6/6 किंवा 6/9 तुमची पात्रता असावी लागते डोळ्याची, आणि विथ ग्लास असेल तर तुम्हाला 6/12 किंवा 6/9 अशी तुमची पात्रता असावी लागते. कलर ब्लाइंडनेस नसावा आणि तिरळेपणा नसावा, असे विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात. आणि तुम्ही जर यात बसत असेल तर नक्कीच UPSC किंवा IPSचा फॉर्म भरू शकता.